नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संयुक्त गट क पूर्वपरीक्षा दोन हजार पंचवीसचा नुकताच पेपर पार पडला. तर आपण इकॉनॉमिक्स या विषयाची जे महत्त्वपूर्ण असे प्रश्न आहेत पंधरा, त्या प्रश्नांची उत्तरं आपण समजून घेऊ. मित्रांनो, आजचा जो आपला उत्तरांचा भाग असेल तो एक प्रकारचा अंदाज आहे. दोन ते तीन दिवसानंतर कदाचित गट ब ची किंवा गट क ची संयुक्तच म्हणजे दोन्ही एक सोबतच आन्सर की येऊ शकते. तर ती आन्सर की आली तर त्याच्यानंतर तुम्ही त्या पद्धतीने हँडल करावं. तर सर्व विद्यार्थ्यांचं आपल्या या प्लॅटफॉर्मवरती स्वागत आहे. इकॉनॉमिक्समध्ये पंधरा प्रश्न विचारले गेले होते आणि पंधरा ते एक सोळा प्रश्न या ठिकाणी टार्गेट झाले होते. काही प्रश्न हे जॉग्राफिकेच्या आणि करंट अफेअरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सुद्धा कव्हर करायचा आपण पुढे प्रयत्न करू. ठीक आहे, तर गट क मध्ये झालेले जे काही पेपर्स आहेत त्याच्यानुसार वन मिनिट द्या. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान पंचवार्षिक योजनेच्या टिंबटिंब पंचवार्षिक योजनेच्या काळात तयार करण्यात आले होते. तर याचा मित्रांनो राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान जे होतं ते दोन हजार सातच्या काळामध्ये स्टार्ट केलं गेलं होतं आणि त्या काळामध्ये आपली अकरावी पंचवार्षिक योजना होती. किती होती? अकरावी पंचवार्षिक योजना होती. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढीलपैकी हां पुढीलपैकी योग्य विधान ओळखा. राष्ट्रीय उत्पन्न उत्पादन आणि रोजगार पातळी यावरील प्रतिकूल परिणाम टाळण्यासाठी सरकार, आता इथं कीवर्ड्स इम्पॉर्टंट आहे तो म्हणजे सरकारचा. सरकार ज्या धोरणानुसार आपल्या खर्चविषयक आणि महसूलविषयक कार्यक्रमाची आखणी आणि अंमलबजावणी करते त्या धोरणाला जर सरकार करत असेल तर त्या धोरणाला काय म्हणतात? तर चलनविषयक धोरण म्हणतात का? तर नाही, हे जे असतं ते चलनविषयक धोरण नसतं. ठीक आहे, यामध्ये काय असते तर ते एक राजकोषीय धोरण असतं. जेव्हा सरकार आपली आवक आणि जावक, खर्च आणि महसूल यांचा भाग करते त्याला राजकोषीय धोरण म्हणतात. काय म्हणतात? राजकोषीय धोरण. चलनविषयक धोरण हे काय करते तर आरबीआय हँडल करते. ओके, अर्थव्यवस्थेचे म्हणजे हे विधान आपलं चुकीचं आहे. अर्थव्यवस्थेचे कार्य सुरळीतपणे चालवण्याच्या दृष्टीने राजकोषीय धोरणालाच, बघा आता ऑब्व्हियसली इथं राजकोषीय धोरणालाच जो एकोणीसशे एकोणतीस तेहतीसच्या महामंदीच्या नंतरच्या काळात अधिक महत्त्व प्राप्त झाले होते, त्यामध्ये केन्स यांचे योगदान मोठे आहे. तर यस, केन्सने केन्सने सांगितलं होतं की जागतिक महामंदीच्या नंतर म्हणजे केन्स ज्यावेळेस वर्ल्ड वॉर वन झालं होतं, वर्ल्ड वॉर वनच्या नंतर केन्सने भाकीत केलं होतं की लवकरच कदाचित जागतिक महामंदी येऊ शकते किंवा वर्ल्ड वॉर टू होऊ शकते. तर केन्सनेच भाकीत केलेल्या दोन गोष्टी घडलेल्या आहेत. एक म्हणजे जागतिक महामंदी पण आली आणि जागतिक महामंदीच्या नंतर बरोबर एक साधारणतः दहा वर्षानंतर लगेच वर्ल्ड वॉर टू सुद्धा झालं होतं. तर केन्स केन्सचे योगदान खूप मोठं आहे, त्याच्यामुळे हे विधान बरोबर आहे. तर याचा अंतर का याचा आन्सर काय येईल? याचा आन्सर येईल फक्त ब. ठीक आहे, पुढीलपैकी बरोबर जोडी कोणती ते शोधा.
बरोबर जोडी शोधायची आहे, बरोबर जोडी तुम्हाला या ठिकाणी शोधायची आहे. तर चौदावा वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत वाय व्ही रेड्डी, हे एकदम बरोबर आहे. आता दहावी पंचवार्षिक योजना, दहावी पंचवार्षिक योजना दोन हजार कितीची आहे? दोन हजार दोन ते दोन हजार सातची. सीमा शुल्कातील घट, वित्तीय क्षेत्रातील सुधारणा. ॲक्च्युली सीमा शुल्क, सीमा शुल्क म्हणजे काय आलं तर या ठिकाणी आलं तो टॅक्स. या ठिकाणी टॅक्स रिफॉर्म पाहिजे होतं, काय पाहिजे होतं तर टॅक्स रिफॉर्म. ओके, आणि वित्तीय तूट, वित्तीय तूट हे स्थूल देशांतर्गत उत्पादनाच्या पाच पॉईंट आठ आहे. ऑब्व्हियसली हे चुकीचं आहे. आता हे सगळ्यांना माहिती आहे ना चौदावा वित्त आयोग, त्यामुळे जास्त कुठं बागडत बसायचंच नाही. चौदा वित्त आयोग वाय व्ही रेड्डी, म्हणजे थोडक्यात जे काही चौदा पंधरा सोळा वित्त आयोग आहेत त्यांचे अध्यक्ष तुम्हाला माहिती असले पाहिजे, त्यावरती आधारित हा क्वेश्चन आहे. सो याचा आन्सर काय येईल? याचा आन्सर येईल एक. क्वेश्चन क्रमांक चोवीस, क्वेश्चन क्रमांक चोवीस जे आहे, सगळ्यांना आवाज येतोय? चलो, तो क्वेश्चन क्रमांक जो चोवीस आहे तर खालीलपैकी कोणता पर्याय दिनांक चौदा आठ दोन हजार अठरा पासूनच्या विस्तारित प्रधानमंत्री जनधन योजनेतील जनधन योजनेतील तीन प्रमुख सुधारणा योग्यरित्या दर्शवतो? ठीक आहे, तीन रित्या योग्यरित्या दर्शवतो. याचं जे उत्तर येते मित्रांनो ते येते ओव्हरड्राफ्ट मर्यादा वाढवली, विमा संरक्षण वाढवले आणि वयोमर्यादेत सुद्धा वाढ केलेली आहे. सविस्तरपणे नंतर आपण सगळ्या गोष्टी जाणून घेऊ, पण सध्याच्या काळात कसंही विद्यार्थ्यांना खूप घाई झालेली असते, तर आम्हाला अँसर्स पटापट पटापट हवेत. तर या अँसर्सच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी आपण लवकरात लवकर हे पॉईंट्स कव्हर करायचा प्रयत्न करतोय. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये स्थापन झालेली एम नरसिंहम, हे तर कोणीही उत्तर देऊ शकतं, एन एम नरसिंहम समिती खालीलपैकी कशाशी संबंधित होती? ओके, तर एम नरसिंहम समिती जी होती एकोणीसशे पंचवीसला ती होती वित्तविषयक सुधारणा करण्यासाठी. याचा आन्सर काय येईल? याचा आन्सर येईल फोर. कुठली? वित्तविषयक सुधारणा करण्यासाठी. प्रश्न क्रमांक सव्वीस, सरकारने मे दोन हजार सोळा मध्ये राजकोषीय जबाबदारी आणि अर्थसंकल्प व्यवस्थापन कायद्याचा आढावा घेण्यासाठी टिंबटिंबच्या अध्यक्षतेखाली पाच सदस्यांची समिती नियुक्त केली होती. ठीक आहे, अर्थसंकल्प व्यवस्थापन एफ आर बी एम ची जी तरतूद आहे त्याचा आढावा घ्यायला दोन हजार सोळा मध्ये काय तरतूद केली होती? एल के झा होते, एन के सिंग होते, राजा चेलय्या होते की एम नरसिंहम होते? लॉजिकली बघितलं तर एम नरसिंहम तर नसणार. ठीक आहे, एम नरसिंहम तर नसणार. एल के झा आणि चेलय्या, झा आणि चेलय्या समित्या ह्या खूप जुन्या समित्या आहेत. नवीन समिती जी होती ती एन के सिंगची होती, त्याच्यामुळं याचं उत्तर काय येईल तर दोन येईल. ठीक आहे, हा पण इकॉनॉमिक्सच्या point of view F R B एमचा जो रिफॉर्म आहे त्या संदर्भातल्या महत्वाच्या अशा गोष्टी या ठिकाणी आहेत. नीती आयोगाची स्थापना टिंबटिंब या दिवशी झाली. एकदम चॉकलेट क्वेश्चन टार्गेट केलेला आहे सत्तावीसावा, एकदम म्हणजे एकदम चॉकलेट क्वेश्चन. तर हे जी स्थापना जी झाली होती ती एक जानेवारी दोन हजार पंधराला झाली होती. दोन हजार चौदाच्या स्वतंत्र दिनाच्या दिवशी याच्या स्थापनेची घोषणा केली गेली होती.
चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, दारिद्र्य रेषेच्या व्याख्यांचे स्पष्टीकरण कोणत्या समितीने केले? दारिद्र्य रेषेच्या व्याख्यांचे जे स्पष्टीकरण आहे ते कोणत्या समितीने केले होते? तेंडुलकर समिती होती, रंगराजन समिती होती, विज के विजय केळकर समिती होती का, की आर एन मल्होत्रा समिती होती का? ठीक आहे, तर आता बघा ऑप्शनच्या हिशोबाने जर बघितलं गेलं तर तेंडुलकर समिती आणि रंगराजन समिती तर होती. ठीक आहे, पण विजय केळकर समिती ही टॅक्स रिफॉर्म संदर्भातली होती. ठीक आहे, मल्होत्रा समिती सुद्धा रिफॉर्मच्या संदर्भातच होती, पण दारिद्र्य रेषेची व्याख्याचे जे स्पष्टीकरण केलेले त्या तेंडुलकर समितींनी केलेले आहे. ठीक आहे, तेंडुलकर समिती आणि रंगराजन समिती. ओके, रंगराजन समिती बाराची, तेंडुलकर समिती दोन हजार पाचची. या बेसिक पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहेत. सो याचं उत्तर काय येईल अठ्ठावीसचं दोन. ऑलरेडी तुम्हाला जॉग्राफी आणि हिस्ट्रीचे उत्तर मी दिलेली आहेत, ते एकदा चेक करून घ्या. आपल्या या इकॉनॉमिक्सच्या उत्तरानंतर थोड्या वेळात आपण पॉलिटीची सुद्धा आन्सर की देणार आहोत. म्हणजे आजचा दिवस आपला की देण्यातच जाणार आहे, त्यामुळे सगळ्या लोकांना की वगैरे सगळ्या ऍक्टिव्हिटी तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. तर भारताच्या औद्योगिक धोरणाबाबत पुढील चुकीची विधाने कोणती? आता औद्योगिक धोरण, ठीक आहे, एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या औद्योगिक धोरणाने भारतात मिश्र अर्थव्यवस्थेच्या स्थापनेचे उद्दिष्ट स्पष्ट केले. एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या औद्योगिक धोरणापेक्षा नाईन्टीन फिफ्टी सिक्सच्या औद्योगिक धोरणाने सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांना व त्यांच्या विकासाला अधिक महत्त्व दिल्याचे दिसून येते. ठीक आहे, एकोणीसशे एक्क्याण्णवच्या धोरणानुसार सार्वजनिक क्षेत्रासाठी फक्त सतरा उद्योग राखून ठेवले होते. आता चुकीचे विधान कोणते ते ओळखायचे. ठीक आहे, तर चुकीचे जे विधान आहेत ते चुकीचे विधान फक्त क आहे. ठीक आहे, सतरा उद्योग राखून ठेवले नव्हते. किती उद्योग ठेवले होते? आठ उद्योग राखून ठेवले होते. राखून ठेवले याचा अर्थ की फक्त केंद्र सरकारच त्याच्यामध्ये काय करणार, इन्व्हेस्टमेंट करणार. आज राखून ठेवलेल्या उद्योगांची संख्या आज आज जर आपण बघितली, आज ह्या आठ वरून आज ह्या राखून ठेवलेल्या उद्योगांची संख्या दोनच झालेली आहे. तर सतरा उद्योग जे होते ते सतरा उद्योग हे लायसन्स बेस होते, म्हणजे लायसन्स घेण्यासाठी फक्त ठेवले होते. त्यामुळे असे क्वेश्चन्स चुकू शकतात. ठीक आहे, याचं उत्तर काय फक्त क. राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजारच्या उद्दिष्टात समाविष्ट आहे. स्थूल प्रजनन दर घटवणे, दोन हजार पंचेचाळीस पर्यंत लोकसंख्या स्थिर करणे, स्त्री पुरुष समानता आणणे, दोन हजार पंचेचाळीस पर्यंत शंभर टक्के नागरीकरण साध्य करणे. आता बघा, जर आपण विचार केला की राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजारचा जर विचार केला तर एक ऑन अँड ॲव्हरेज जर विचार आपण बघितला तर स्थूल प्रजनन दर घटविणे, जो की आपला जो जनन दर आहे तो घटवणे आणि तो साधारणतः दोन पॉईंट एक वरती आणणे. तर दोन हजार पंचेचाळीस पर्यंत लोकसंख्या स्थिर करणे म्हणजे जन्म जन्मदर आणि मृत्यूदर हा समान आणला लागतो. लक्षात घ्या, जर लोकसंख्या स्थिर करायची तर जन्मदर आणि मृत्यूदर समान आणावा लागतो. स्त्री पुरुष समानता आणणे, ठीक आहे, स्त्री पुरुष लिंगभाव समानता आणणे हा त्याचा मागचा उद्देश नव्हता. आणि दोन हजार पंचेचाळीस पर्यंत शंभर टक्के नागरीकरण साध्य करणे हा तर बिलकुलच नव्हता.
ठीक आहे, त्याच्यामुळे हे ऑलरेडी दोन ऑप्शन्स तुमचे इथंच कटतात, ड ड कटल्यामुळं. राहिली गोष्ट क ची, तर या ठिकाणी अ आणि ब ह्या दोन गोष्टी बरोबर आहेत, म्हणजे तीसचं उत्तर जे आहे ते एक आहे. इकॉनॉमिक्सचा पेपर जर थोडासा शांत डोक्याने जर हँडल केला तर तो काही खूप जास्त अवघड वाटत नाही. म्हणजे हा एक मॉडरेट लेवलवरचा सब्जेक्ट टार्गेट केलेला गेलेला आहे. म्हणजे जर आता बरेचसे विद्यार्थी विचारतात की सर कंबाईन ग्रुप सी हा पेपर बऱ्यापैकी सोपा आणि मॉडरेट लेवलचा होता, यस विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न असा होता आणि या प्रश्न म्हणजे याचे जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांचा जर आपण अँगल बघितला तर सब्जेक्ट वाईज जवळपास सत्तर टक्के प्रश्न हे सोपेच होते. प्रत्येक सब्जेक्टला जर टॅली केलं, स्पेशली गणित म्हणजे जो की किंग मेकर सब्जेक्ट असतो, ज्याच्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वेळ मिळत नाही, यावेळेस मात्र सगळ्यांना जास्त वेळ मिळालेला आहे, कारण की गणितही सोपं पडलं आहे. ठीक आहे, सो गणित बुद्धिमत्ता सोपं पडलेलं आहे, त्याच्यामुळे जे कट ऑफ आहे कट ऑफ बद्दलच्या दोन एक ते दोन दिवसात आपण सगळ्या गोष्टी या ठिकाणी जाहीर करू. प्रश्न क्रमांक एकतीस, सार्वजनिक कर्जाच्या स्थिरतेसाठी सामान्यतः स्वीकृत निकष टिंबटिंब हे आहेत. कोणते कोणते स्वीकृत निकष आहेत? तर विशिष्ट कालावधीत कर्ज शून्य असावे, भविष्यातील कर्ज जीडीपी गुणोत्तर आजच्या कर्ज विशिष्ट भागापर्यंत कमी केले पाहिजे आणि भविष्यासाठी कर्ज जीडीपी गुणोत्तर आजच्या गुणोत्तरावरती निश्चित केले जाऊ शकते. याचं जे उत्तर आहे एकतीसचं ते आहे दोन, ब आणि क. विशिष्ट कालावधीत कर्ज शून्य असावे, कर्ज हे शून्य, सार्वजनिक कर्जाच्या बाब स्थिरतेच्या बाबतीत शून्य तर कधी नसतं, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि हे आपण सविस्तर पुढे भविष्यात बघणारच आहोत बॅचेस वगैरे मध्ये. अन्नधान्याचे बफर स्टॉक टिंबटिंब करिता असतात. ठीक आहे, तर बत्तीसचं जे उत्तर आहे ते आहे बघा, बफर स्टॉक कशासाठी असतो, तो एक स्टॉक राहतो, आपण एक साठा करून ठेवतो अन्नधान्याचा, तो किमतीतील चढ उतार मर्यादित करण्यासाठी. अन्नधान्याची निर्यात, आपण सहसा अन्नधान्याची निर्यात कमी करतो, कारण की बफर स्टॉकचा उद्देश असतो की जर समजा पुढं काही दुष्काळ पडला किंवा काय युद्ध वगैरे झाली तर अशा वेळेस हाच बफर अन्नधान्याचा बफर स्टॉक आपल्याला उपयोगात आणता येऊ शकतो आपल्या जनतेसाठी. म्हणून किमतीतील चढ उतार मर्यादित करण्यासाठी नाही, अन्नधान्य निर्यात करण्यासाठी तर नाही होणार. किमतीतील चढ उतार हे बरोबर आहे, ब चुकीचं आहे. ठीक आहे, आता बियाणे पुरवठा आणि खुल्या बाजारात विकण्यासाठी, तर लक्षात ठेवा किमतीतील चढ उतार मर्यादित करण्यासाठी, अन्नधान्य निर्यात, बियाणे पुरवठा आणि खुल्या बाजारात विकण्यासाठी. बफर स्टॉक हा खुल्या बाजारात सुद्धा विकला जातो. जेव्हा आपल्या भारतामध्ये जेव्हा आपल्या भारतामध्ये अन्नधान्याची टंचाई निर्माण होते त्यावेळेस मग हा खुल्या बाजारात विक्री केला जातो. बफर स्टॉकचा अर्थच आहे, जर काही अडचण निर्माण झाली, अन्नधान्य कमी उत्पादन झालं तर ह्या बफर स्टॉकमधला उत्पादन बाजारामध्ये आणलं जातं. सो याचं उत्तर येईल दोन.
प्रश्न क्रमांक तेहतीस, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेची म्हणजे नाबार्डची स्थापना कधी झाली? तर हे सगळ्यांना माहिती आहे की बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी. ठीक आहे. त्यानंतर आरबीआयच्या कोणत्या कायद्यानुसार शेड्यूल बँक आणि नॉन शेड्यूल बँक असे वर्गीकरण केले गेलेले आहे? आरबीआय ऍक्ट कधीचा? एकोणीसशे चौतीसचा. ठीक आहे. शेड्यूल बँक आणि नॉन शेड्यूल बँक एकदम इकॉनॉमिक्समध्ये बेसिक क्वेश्चन्स टार्गेट झालेले आहेत. आणि परत लोकसंख्या संक्रमण सिद्धांत मी बऱ्याचदा सांगत असतो, लोकसंख्या संक्रमणातील तिसरा टप्पा कोणता आहे? तिसरा टप्पा जो एकदम खालच्या लेवलवरती असतो, जिथं जन्मदर आणि मृत्यूदर दोन्ही समान असतात पण खालच्या पातळीवर असतात. ठीक आहे, लक्षात? जन्मदरात आणि चला मग सांगायचं उत्तर. तर बघा, जन्मदर आणि मृत्यूदर एकदम खालच्या पातळीवर असतात. पहिल्या पातळीवर जन्मदर मृत्यूदर एकदम बघा, साधारणतः जर विचार केला गेला तर मालचा जो सिद्धांत आहे त्याच्यामध्ये सुरुवातीच्या पातळीवर जन्मदर आणि जन्मदर आणि मृत्यूदर हे दोन्ही जास्त असतात हाय लेवलवरती. नंतर मेडिकल मेडिकल सुविधा निर्माण होतात आणि मृत्यूदर खाली येतो, पण जन्मदर तसाच वरती राहतो. पण तिसऱ्या टप्प्यामध्ये जन्मदर खाली येतो आणि मृत्यूदराच्या एकदम सोबत जातो. आता बघा, जन्मदर आणि मृत्यूदर दोन्ही जास्त असतात तर हे विधान चुकीचं आहे. लोकसंख्या जलद वाढीने होते तर ही जलद वाढ सेकंड फेजमध्ये असते. जन्मदर मृत्यूदर दोन्ही जास्त हे फर्स्ट फेजमध्ये, सेकंड फेजमध्ये. मृत्यूदरात लक्षणीय वाढ, मृत्यूदरात लक्षणीय वाढ हे जमतच नाही, मृत्यूदरात वाढ नाही होत, मृत्यूदरात लक्षणीय वाढ अचानक होत नाही, पण जन्मदरात लक्षणीय घट मात्र दिसते आणि ही लक्षणीय घट इथं आपल्याला दिसते. म्हणूनच ड हे बरोबर वाटतं आणि ड बरोबर असल्यामुळे त्याचं उत्तर येईल चार. मित्रांनो, हे झाले तुमचे पस्तीस क्वेश्चन्स. असेच महत्त्वपूर्ण असे व्हिडिओ बघण्यासाठी जर तुम्ही नवीन असाल तर या चॅनल चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करायचा प्रयत्न करा. चला, धन्यवाद, thank you. पुढच्या पुढच्या व्हिडिओला भेटू आपण, तोपर्यंत धन्यवाद. कारण की सगळ्यांनाच घाई झालेली असते, पटापट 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 आपल्याला एक्सप्लेनेशन बघायचे आणि पटापट एक्सप्लेनेशनचा भाग कव्हर करायचा आहे. एक्सप्लेनेशन आपण इन डिटेलमध्ये फ्युचरमध्ये किंवा आपली जे काही बॅचेस आहेत त्या बॅचेसमध्ये बघू, पण आता सध्या सगळ्यांना अँसर की किंवा आपण जे उत्तर बरोबर दिलेत का त्या गोष्टी पडताळायच्या असतात आणि मला असं वाटतं की तुम्ही त्या लवकरात लवकर पडताळून आपला एक बेसिक ॲनालिसिस करून ठेवायचा प्रयत्न करावा. ठीक आहे, चला धन्यवाद, thank you so much.